नमस्कार. श्रावण महिन्यातील आज पहिल्या सोमवारची कहाणी. तर मी पहिल्यांदा गणपतीची कहाणी वाचते. ऐका परमेश्वरा गणेशा तुमची कहाणी. निर्मळ मळे उदकाचे तळे, बेलाचा वृक्ष सुवर्णांची कमळे, विनायकांची देवळे रावळे, मनाचा गणेश मनी वसावा. हा वसा कधी घ्यावा? श्रावण्या चौथी घ्यावा. माही चौथी संपूर्ण करावा. संपूर्णाला काय करावं? पशापायलीचं पीठ कांडावं. अठरा लाडू करावेत. सहा देवाला द्यावेत, सहा ब्राह्मणाला द्यावेत. सहांचं सहकुटुंबी भोजन करावं. अल्पदान महापुण्य असा गणराज मनी ध्याईजे, मनी पाविजे, चिंतील लाभिजे, मनकामना निर्विघ्न कार्यसिद्धी करीजे. ही साठा उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारची मी आज कहाणी वाचते. श्रावण महिन्यात चार सोमवारच्या कहाण्या आहेत. पहिली कहाणी आहे खुलभर दुधाची, दुसरी सोमवारची कहाणी साधी आणि तिसऱ्या सोमवारची शिवामुठीची, तर चौथ्या सोमवारची फसकीची. तर आज हा पहिला सोमवार आहे, तर मी सोमवारची खुलभर दुधाची कहाणी वाचत आहे. सोमवारची खुलभर दुधाची कहाणी. ऐका परमेश्वरा सोमवारा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. तो मोठा शिवभक्त होता. त्याच्या मनात आलं, आपल्या महादेवाचा गर्भारा दुधाने भरावा. परंतु हे घडेल कसे अशी त्याला चिंता पडली. प्रधानाने एक युक्ती केली. दवंडी पिटवली. गावातल्या सर्व माणसांनी आपल्या घरचं सगळं दूध घेऊन दर सोमवारी महादेवाच्या देवळी पूजेला यावं. सर्वांना धाक पडला. सोम घरोघरची माणसं घाबरून गेली. कोणाला काही सुचेनासं झालं. त्याप्रमाणे घरात कोणी दूधही ठेवलं नाही. वासरांना पाजलं नाही, मुलांना दिलं नाही. सगळं दूध देवळात नेऊन दिलं. गावचं दूध सगळं गर्भाऱ्यात पडलं, तरी देवाचा गर्भारा भरला नाही. दुपारी एक चमत्कार घडला. एक म्हातारी बाई तिथे आली. तिने घरचं सारं कामकाज आप आटपलं. मुलाबाळांना खाऊ घातलं, लेकी सुनांना न्हाऊ घातलं, गाई वासरांना चारा घातला, त्यांचा आत्मा आधी थंड केला. आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून थोडं गंध फूल घेतलं, चार तांदळाचे दाणे घेतले, दोन बेलाची पाने घेतली आणि खुलभर दूध घेतलं. बाई देवळात आली. मनोभावे पूजा केली. थोडं दूध नैवेद्याला ठेवलं. देवाची प्रार्थना केली. जय महादेवा नंदिकेश्वरा, राजानं पुष्कळ दूध तुझ्या गर्भारात घातलेलं आहे. तुझा गर्भारा भरला नाही. माझ्या ह्या खुलभर दुधानेही भरणार नाही, पण मी आपली मनोभावे भक्तीने अर्पण करते. असं म्हणून राहिलेलं दूध गर्भारी अर्पण केलं. पूजा घेऊन माघारी परतली. इकडे काय चमत्कार झाला, म्हातारी परतल्यावर गर्भारा भरून गेला. हे गुरुवानी पाहिलं.
राजाला कळलं, परंतु त्याचा काही केला त्याला पत्ताच लागेना. पुढे दुसऱ्या सोमवारी राजाने शिपाई देवळी बसवले, तरीही शोध लागला नाही. चमत्कार हे असाच घडला. पुढे तिसऱ्या सोमवारी राजाच बसला. म्हातारीच्या वेळेस गर्भार भरला. राजाने तिचा हात धरला. म्हातारी घाबरून गेली. तिला अभयवचन दिलं तर तिनं कारण सांगितलं. तुझ्या आज्ञेचं काय झालं राजा? वासरांचे मुलांचे आत्मे तळमळले. मोठ्या माणसांनी हाय हाय माती आले. हे देवाला आवडत नाही रे, म्हणून गर्भारा भरत नाही. याला युक्ती काय करावी? मुला वासरांना दूध पाजावं. घरोघर सगळ्यांनी आनंद करावा. देवाला भक्तीने पंचामृती स्नान घालावं. दुधाचा नैवेद्य दाखवावा, म्हणजे देवाचा गर्भारा भरेल, देव संतुष्ट होईल. म्हातारीला सोडून दिलं. गावात दौंडी पिटवली. चौथ्या सोमवारी राजाने पूजा केली. मुलाबाळांना गाई वासरांना दूध ठेवून उरलेलं दूध देवाला वाहिलं. हात जोडून प्रार्थना केली आणि डोळे मुटून मिटून उघडून पाहतो तो देवाचा गर्भारा कसा भरून आला. राजाला आनंद झाला. म्हातारीला इनाम दिलं. लेकी सुना घेऊन म्हातारी सुखाने नांदू लागली. तसं तुम्ही आम्ही नांदू ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. जो माणूस आपल्या माणसांचा प्रतिपाळ नीट रीतीने करून देवाला भजतो तोच देवाला आवडतो.